राजकारण झालं, ज्या पद्धतीनं लोकशाहीनं तयार झालेले पक्ष, ज्यांनी पक्ष स्थापन केले त्यांचेच नाही म्हटलं गेलं, त्यांनाच पक्षातनं बेदखल केलं गेलं, चिन्ह त्या ठिकाणी हिरावून घेतली गेली, निवडणूक आयोगाला हाताशी धरून जो काही प्रकार केला गेला होता आणि जनतेला गृहीत धरून जो प्रकार केला होता, मला वाटतंय जनतेनं ह्या लोकसभेच्या निकालाच्या माध्यमातून दिलं गेलेलं हे उत्तर आहे. आणि ह्याच्यात खास करून मला वाटतंय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि 85 वर्षाचा योद्धा, मला वाटतं ह्या वयात सुद्धा संघर्ष करायची तयारी आदरणीय पवार साहेबांनी दाखवली आणि ज्याचा परिपाक म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं जे यश त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालंय, मला वाटतं या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळीचं ते श्रेय आहे. आणि आपण साहेबांनी सुद्धा स्वतः इतकं वय झालेलं असताना स्वतःची हेल्थ सुद्धा त्या ठिकाणी सांभाळून एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा सभा घेतली. एक साहेबांचे आशीर्वाद घेण्याच्या दृष्टीनं मी आज त्यांची भेट घेतली, त्यांचे आभार मानले आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन की वयाच्या 85 वर्षी सुद्धा माणूस संघर्ष करू शकतो, शक्तीनं लढू शकतो, मला वाटतंय ही प्रेरणा घेण्यासाठी साहेबांची आज मी भेट घेतली.
दादा, सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा.